Hello everyone, good morning to everyone. कसे आहात सर्वजण? मी मस्त आहे आणि मी तुमच्यामधीलच तुमचीच एक सखी. आणि आज माझा धपाटे किंवा पराठे करण्याचा बेत होता, म्हणजे कद्दूचे. कारण का कद्दूमध्ये कसं आयर्न असतं, त्याच्यामुळे आपण ते खायला पाहिजे. आणि भाजी केली ना तर मुलं तितके खात नाहीत, त्यामुळे मी म्हटलं पराठे करूयात, जेणेकरून माझा पिल्लू खाईल. आणि मी आज याची चटणी करायचं ठरवलं होतं, पुदिना आणि कोथिंबीर, कारण का पुदिना पण खूप चांगला असतो, आपण खायला पाहिजे. पण असं असं आपल्याला खाल्लं जात नाही, चटणीमध्ये आपण खाऊ शकतो, त्याच्यामुळे मी त्याची चटणी केली. आणि त्याच्यासाठी मी प्रिपरेशन करायला सुरू केली. कांदा वगैरे कट करून घेतला बारीक बारीक, जेणेकरून आपण कोणत्याही धपाट्यांमध्ये ना असं कांदा वगैरे टाकला ना खूप छान लागतो. मी तर कद्दूचे असो, टोमॅटोचे असो, कशाचे केले ना त्याच्यामध्ये कांदा कंपल्सरी टाकते आणि मिरची लसूण कुटून टाकते, जेणेकरून छान टेस्टी व्हावे. आणि तुम्ही करता की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप झटपट होतात. आणि यामध्ये ना आपण मल्टीग्रेन आटा घेणार आहोत, जेणेकरून 4-5 आटा मिक्स, म्हणजे आपण माझं हे यूट्यूबचं नवीनच चॅनल आहे, त्याच्यामुळे मला इतकं काही असं व्हिडिओ छान बनवता येत नाहीत, एडिट करता येत नाहीत, पण प्लीज तुम्ही समजून घ्या आणि सपोर्ट करा. कारण का गृहिणी आहे म्हटल्यानंतर काहीतरी आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मी खूप सर्वांचे व्हिडिओज वगैरे पाहिले आणि त्याच्यावरून ठरवलं की आपणही काहीतरी करूयात, करू शकतो. आता बघूयात किती यश मिळतं ते. त्याच्या इथे बघा मी लसूण आणि मिरची कूट कूट करून घेतला त्याचा. आणि यामध्ये की नाही आपण गव्हाचा आटा, ज्वारी, बाजरी, बेसन आणि नाचणीचा आटा घेणार आहोत, जेणेकरून मल्टीग्रेन, आजकाल ते ट्रेंड पण आहे ना की मल्टीग्रेन आटा, त्याच्यामुळे मी म्हटलं घरच्या घरीच आपण तर नेहमीच धपाटे करतो, आपण तर नेहमी मल्टीग्रेन आटाच त्याच्यात यूज करतो. त्याच्यामुळे नवीन नाव आहे मल्टीग्रेन वगैरे, पण आणि मुलांनाही द्यायला छान वाटतं. आणि आज मी त्याला टिफिनमध्ये म्हणजे हाफ डेच होता, त्याच्यामुळे त्याला भगर करून दिली सकाळी. आणि म्हटलं तो 1 वाजता येईल, त्याच्या आधी सर्व गरम गरम त्याला पराठा आणि चटणी देता येईल. इकडं मी कांदा वगैरे कट करून घेतला आणि मग मी म्हटलं मी थोडंसं बदाम वगैरे कव्हर काढून घेते, अंजीर भिजू घालते, तोपर्यंत ह्यांना म्हटलं मला खिसून देता का, तर ह्यांनी म्हटले हो खिसून देतो. कारण का मग मलाही म्हणजे सकाळचं कसं माझं गरम पाणी पिणं वगैरे असतं, ते करायला थोडा वेळ भेटतो. म्हणजे आपल्याला जर कोणी हेल्प केली ना तर आपल्यालाही आपल्या हेल्थकडे वेळ द्यायला भेटतो. आणि मी कसं सकाळी एक फ्रूट खाते, जेणेकरून म्हणजे हे सगळं स्वयंपाक वगैरे होईपर्यंत थोडंसं पोटाला आधार, कारण का एकदमच उपाशी राहिलं ना मग ते ॲसिडिटी तयार होते आणि मग पोट पण व्यवस्थित असं वेगळंच असं होतं एकदम खाल्ल्यानंतर भूक लागून. त्याच्यामुळे मी थोडंफार खाऊन घेते, म्हणजे जसं जसं वेळ भेटेल तसं, म्हणजे अंजीर खाणं, बदाम खाणं, फ्रूट खाणं काहीतरी, किंवा जर नाश्ता जर मी आधी केला असेल तर नाश्ता खाणं. पण आज तर ह्यांना जायचं होतं ऑफिसला, म्हणजे नाश्ता रेडी होता पण मला करायला वेळ नव्हता, भगर केलेली होती, पण म्हटलं आधी सगळं प्रिपेअर करून घेते, यांना एक पराठा का टाकून देते, मग वाटलंच तर मला करता येईल. आणि मग आता हे सगळं झालं की लगेच आपलं असतं की भांडे घासायचे, घर आवरायचं आणि मग मी काय करते, आधी मी जेवून घेते आणि नंतर बाकीचे कामं करते. हे बघा, मी गव्हाचा आटा घेतला, त्याच्यानंतर ज्वारीचं घेतले, म्हणजे थोडं दोन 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 चम्मच सगळ्यांचं घ्यायचं. ज्वारीचं टाकलं त्याच्यामध्ये. मग नंतर मी याचं बाजरीचं घेतलं. बाजरीचं बघा थोडंसं ब्लॅकिश दिसतं. बाजरी पण खायला पाहिजे. आणि हे बघा, मी बेसनचं पीठ घेतलं थोडंसं याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जिरे, ओवा, आपले तीळ पण टाकायचे. आणि मी ते पिझ्झामध्ये भेटतं ना, ते ते पिझ्झामध्ये असतं ना ते ऑरिगॅनो, ते पण याच्यात थोडंसं टाकलं होतं, जेणेकरून थोडी म्हणजे बाहेरचं खाल्ल्यासारखी पण टेस्ट यायला पाहिजे. हे बघा, धनिया पावडर टाकलं, जिरे पावडर. हे मी ना असं पावडर एक एक म्हणजे एकदाच करून ठेवते, जेणेकरून मला महिनाभर प्रत्येक वेळेसच बनवायची काही गरज नाही आणि इझी पण वाटतं, प्रत्येक भाज्यामध्ये, पराठ्यांमध्ये असं टाकलं जातं. आणि हे बघा, तीळ पण एका छोट्याशा याच्यामध्ये काढून घेतलेत आणि हे बघा, तीळ पण टाकते, कारण का तीळ हे आपल्याला आपण खायला पाहिजे, पण रोज केसांसाठी तर खूप चांगलं असतात. रोज एक चम्मच तीळ, जवस एक चम्मच खायलाच पाहिजे. जवसामध्ये ओमेगा 3 असतं. आणि हे बघा, जिरे पावडर टाकलं थोडंसं, सगळं थोडं थोडं टाकायचं, जेणेकरून म्हणजे छान टेस्ट येते. मी जास्त तिखट नाही करत, कारण का माझं पिल्लू तिखट नाही खात. पण तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट पण करू शकता. आणि हे बघा, मी ओवा चोळून टाकते आणि ओव्यामुळे एक वेगळीच भारी टेस्ट येते. तुम्ही कोणत्याही पुऱ्यांमध्ये वगैरे करताना ओवा टाका, एकदम भारी टेस्ट येते. आणि हे सर्व मी माझ्या मम्मीकडूनच शिकली आहे, कारण का ती करताना मी पाहिलं आहे आणि आता मी करते माझ्या बाळासाठी. म्हणजे ही परंपरा अशीच चालू राहावी असं मला वाटतंय. म्हणजे खरंच आता मी माझ्या म्हणजे मला मुलगी तर नाही आहे, मुलगा आहे, पण मी त्याला आणि तो बघत राहतो मी काय काय करते ते, त्याच्यामुळे तोही पुढे करेलच की कसं म्हणजे खरं हेल्दी खाणं हे खूप गरजेचं आहे. आजकालच्या याच्यात तर सगळेजण बाहेरचं ऑर्डर आणि हे ते. जर आपणच बाहेरचं ऑर्डर करून खायला लागलो तर आपले मुलं कधी शिकतील की काय काय टाकायचं असतं, काय करायचं असतं. आणि हे बघा, मी थोडंसं ऑरिगॅनो पण टाकलं, त्याच्यामुळे एक वेगळी छान टेस्ट येते. आणि हे सगळं असं तूप टाकायचं थोडंसं एक चमचा, म्हणजे जेणेकरून ते मऊ होतील. आपण एकतर ते कपड्यांवर पण थापू शकतो किंवा डिरेक्टली लाटू पण शकतो. मी कपड्यांवर पण कधी-कधी थापते किंवा डिरेक्टली आपण चपाती पराठा करतो ना, तसं पण करू शकतो. हे बघा, हळद टाकली, चटणी, मीठ सगळं टाकून घेतलं. म्हणजे माझ्या मुलाला धपाटे पण आवडतात आणि पराठे पण आवडतात. मग माझ्या माझ्या सोयीने मी कधी धपाटे, कधी पराठे असं दोन्ही पण करते. आणि हे बघा, जे आपण कूट केला होता ना मिरचीचा आणि लसणाचा, ते याच्यात टाकून घेतला. आणि मिरची ना असं असं कुटून टाकली ना, खूप छान फ्लेवर येतो. असं मला तर खूप आवडते. आणि मी हा खलबत्ता म्हणजे माझ्या मम्मीकडूनच आणलेला आहे. आणि मला खलबत्त्याशिवाय म्हणजे लसूण, जिरे मला खलबत्त्यातच कुटून आवडतात. खूप छान वाटतं, एक छान टेस्ट येते आणि म्हणजे सवय पण आहे. आणि हे बघा.
आणि आपलं पीठ रेडी आहे. बोलता बोलता तर तयार पण झालं. तुम्ही पण बनवायला घ्या, खूप छान होतात, टेस्टी होतात आणि हेल्दी पण. मला सॉन्ग म्हणत म्हणत स्वयंपाक करायला खूप आवडतो, त्याच्यामुळे मी सॉन्ग ऐकते पण, कधी देवाचं, कधी हे आणि आणि म्हणते पण. हसता रहता हूँ मैं तुझसे मिलकर क्यों आजकल, तुझसे मिलकर क्यों आजकल, बदले बदले हैं मेरे तेवर क्यों आजकल, खे मेरी हर जगह ढूंढे तुझे बेवजह, ये मैं हूँ या कोई और है मेरी तरह, कैसे हुआ, कैसे हुआ तू इतना ज़रूरी, कैसे हुआ, कैसे हुआ, कैसे हुआ तू इतना ज़रूरी, कैसे हुआ. आपण आपले छंद जोपासायला पाहिजे. लोकं काय म्हणतील, हे काय म्हणतील, तर सगळं आयुष्य त्याच्यामध्ये निघून जातं. त्याच्यामुळे मला गाणं म्हणायला आवडतं तर मी म्हणते. आता सगळेच जण सिंगर किंवा सगळेच जण डान्सर होऊ शकत नाहीत, त्यामुळे आपण आपले जे छंद असतात ते पण जोपासायला पाहिजे, जेणेकरून आपल्या मेंटल पीससाठी खूप छान वाटतं. तुम्ही पण करून बघा. वेळात वेळ काढून आपला छंद आणि आपली हेल्थ आपण जपायलाच हवी. आणि हे बघा, मी पीठ आता मळून घेतलं, रेस्ट करायला ठेवलं आणि तोपर्यंत मी चटणी करायला घेतली. कोथिंबीर आणि धनिया, पुदिना छान धुवून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला. आणि थोडंसं मी बारीक चॉप करून घेतला, म्हणजे थोडं थोडंच, जेणेकरून छान मिक्सरमध्ये बारीक होईल. त्यामध्ये मग थोडंसं मी शेंगदाणे टाकले, थोडंसं डाळवं टाकलं. हे बघा, डाळवचा आणि हे शेंगदाणे मी आजच सकाळी भाजले होते. मला पीठ करून ठेवायचं होतं, कारण का भाजीचं शेंगदाण्याचं कूट मी एकदाच करून ठेवते 7-8 दिवसासाठी, जेणेकरून भाजीत टाकता येतं इझिली. मीठ थोडंसं टाकलं, थोडीशी चटणी आणि थोडंसा ते अंबारी मसाला टाकला, लसूण कांद्याचा जो मसाला असतो ना तो. आणि मग मी मिक्सरमधून काढून घेतली चटणी आणि खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती. ह्यांना तर खूप आवडली. मी असं जे हेल्दी हेल्दी काही बनवते ना, ह्यांना खूप आवडतं. ह्यांना असं म्हणजे हेल्दीच खायला आवडतं, बाहेरचं खायला नाही आवडत.
आणि मग आता बघूत माझ्या पिल्लू काय म्हणतोय तो आल्यानंतर. त्याला जर आवडलं तर मग पावले मी, <laughs> कारण का त्याला आवडायला पाहिजे मेन म्हणजे. मी सहसा पुदिन्याची चटणी नव्हते करत, शेंगदाण्याची, खोबऱ्याची त्याचीच चटणी करते. पण म्हटलं आज पुदिन्याची करू, कारण का नेहमी नेहमी त्या तर खातोच, काहीतरी वेगळं. आणि त्यानंतर मी पराठा करायला घेतला, कारण का यांना ऑफिसमध्ये जायला उशीर होत होता आणि म्हटलं पटकन करून घेऊ. 1-2 झाले म्हणजे ते खायला मोकळे. आणि मग त्यांना लगेच मी ताट वाढून दिलं, गरम गरमच छान लागतात. आणि त्यांची मीटिंग पण होती 9 वाजता त्यांची मीटिंग होती. मग एक मीटिंग करूनच ते ऑफिसला जाणार होते. आणि खरंच ना आपलं म्हणजे आपण तरी घरीच काम करतो, पण आपल्या नवऱ्यांना किती बाहेर जाऊन काम करावं लागतं, सगळ्या गोष्टींना फेस करावं लागतं. मलाही वाटतं माझ्या नवऱ्याला मी हेल्प करावी, मेन म्हणजे फायनान्शियल हेल्प करावी. पण बघूत, आयुष्याने जर साथ दिली तर आपण काहीतरी करूयात नक्कीच. आणि खरंच या यूट्यूबमुळे तर सर्व ज्या घरी बसणाऱ्या बाया होत्या त्याही कमवत आहेत. मला इतकं छान वाटत आहे. यूट्यूबने खरंच म्हणजे एक असं वेगळंच आयुष्य निर्माण करून ठेवलं आहे त्यांच्या आयुष्यात. म्हणजे ते काही पण घेऊ शकतात, काही पण करू शकतात. नाहीतर आधी कसं नवऱ्यावरच डिपेंड राहावं लागत होतं. एज्युकेशन घेतलं तरच बाहेर जाऊन जॉब करू शकतो, नाही तर घरच्या घरी काहीच नाही. पण आता घरच्या घरीही आपण काहीही करू शकतो. खरंच माझे जर कोणी व्हिडिओ पाहत असेल आणि त्या गृहिणी असतील आणि त्यांनाही काहीतरी कमवायची इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच यूट्यूबचं चॅनल ओपन करा. यामध्ये आपण नक्कीच ग्रो होऊ, सर्व मिळून ग्रो होऊ आणि सर्व मिळून आपल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण करू. आणि चला तर मग आजच्या व्हिडिओलाचा एंड करते आणि पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. आणि आपला स्वयंपाक तर सुरूच राहणार आहे सकाळ, संध्याकाळ, दुपार. चला मग भेटूयात. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ आवडतील हेही सांगा. आणि खरंच आपला कर्म चांगले ठेवा, आपल्यासोबत नक्की चांगलं होणार आहे. आपल्याला दुसऱ्यांचा हेवा देवा किंवा ती काय करते, ती खूप मोठी झाली आहे, ती कोणाला पाय खेचायची कामं करायची नाही. आपण आपलं पुढे जायचं. आणि हे बघा, मी त्यांच्यासाठी ताट तयार करते. थोडंसं तूप लावलं, कारण का गरम गरम पराठ्यांवर तूप लावलं की छान लागतं. आणि चटणी एका वाटीत द्यावी म्हटलं, म्हणजे त्यांना छान खाता येईल. आणि हे ताट वाढून ठेवल्यानंतरही त्यांची मीटिंग झाल्यानंतर त्यांनी आले, म्हणजे मी कितीही गरम करून द्या, थंड व्हायचं ते थंड झालंच, पण ठीक आहे. त्याच्यानंतर मी त्यांना दिलं आणि आपले आपले सर्व पराठे करून घेतले, कारण का पराठे करून मला नंतर भांडे पण घासायचे होते. आणि फास्ट पटपट पराठे करून घेतले. आणि या पराठ्यांना थोडं भाजायला वेळ लागतो, कारण का फास्ट गॅसवर जर भाजले तर करपून जातात. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला हे करावं लागतं. आणि इथे माझे झाले पराठे. Bye bye.